नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. तर आज आपण बनवणार आहोत अंडा रस्सा आणि भात. सगळ्यात आधी आपण भात बनवून घेऊया. तर भात बनवण्यासाठी मी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
तर इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला धुतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तर पाण्यामध्ये घातलेले तांदूळ आपण फिरवून घेणार आहोत. आता हे आपल्याला पंधरा मिनिटं शिजू द्यायचं आहे. अंडा रस्सा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: तीन ते चार कापलेले कांदे, कोथिंबीर, खोबरं आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. तर भाजीच्या मसाल्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर कांदे, खोबरं आणि लसूण मी छान भाजून घेतलेला आहे. आता ह्याला मी छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी भाजीचा मसाला मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. आता आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. आणि अंडा रस्सा बनवण्यासाठी मी तीन अंडे उकळून घेतलेले आहेत. आता इथे मी कढई तापवायला ठेवलेली आहे. कढई छान तापलेली आहे. आता यामध्ये मी दोन पळी तेल घालून घेणार आहे. तर इथे तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला आपल्याला तेलामध्ये छान घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर अर्धा चमचा मीठ मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर एक चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत छान तेलामध्ये.
हे मसाले छान मिक्स करून झाले की आपण याला पाच मिनिटं शिजू देणार आहोत. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण छान याला शिजू देणार आहोत. तर इथे मी अंड्याचे दोन भाग करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मसाला छान शिजलेला आहे, त्याला छान तर्री आलेली आहे, छान तेल सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण अंडे घालून घेणार आहोत. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण घालणार आहोत अर्धा ग्लास पाणी. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे, भाजीला उकळीही आलेली आहे. आता ही भाजी मी प्लेटमध्ये छान सर्व करून घेणार आहे.
तर इथे दहा मिनिटांनंतर भात शिजून तयार आहे.
तर ही थाळी तुम्ही लंच, डिनर आणि स्पेशल असं बनवायचं असेल तर त्यामध्ये बनवू शकता.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मजा करा.